वयापासूनच आपण स्वतः काहीतरी करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि मग पुढे आपल्याला काय हवं ते करायचं, हे बाळकडू बाळासाहेबांना लहानपणीच मिळालं. आणि म्हणूनच त्यांनी अवघ्या वयाच्या 10व्या वर्षी सुरेल बालकला केंद्र अशी एक संस्था स्थापन केली आणि वेगवेगळ्या ठिकाणी, जसं आपण गणपतीमध्ये, दिवाळीमध्ये वेगवेगळे गाण्यांचे कार्यक्रम ऐकतो, तर तसं या बाळगोपाळ मंडळींनी गाण्याचे कार्यक्रम करायला सुरुवात केली. आणि त्याच्यामध्ये सहभागी कलाकार कोण कोण असायचे? उषा मंगेशकर, लक्ष्मीकांत प्यारेलाल, जयवंत कुलकर्णी ही सगळी बाळगोपाळ मंडळी एकत्र यायची आणि गाण्याचे कार्यक्रम करायची. याचं कारण काय, तर प्रत्येकाची त्यावेळेसची आर्थिक परिस्थिती तेवढी नव्हती, त्यामुळे काहीतरी अर्थार्जन होईल, आपली कला जोपासली जाईल, ती पुढे जाईल आणि लोकांचं मनोरंजन होईल, हा शुद्ध हेतू बाळासाहेबांनी मनात ठेवला. आणि म्हणूनच पुढे जाऊन ते इतके यशस्वी संगीतकार होऊ शकले की साक्षात लता दिदींनीसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली गीत गायलं. अनेक गाणी त्यांनी अजरामर या जोडगोळीने केली. याच हृदयनाथ मंगेशकरांना बऱ्याचदा अनेक मुलाखतींमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातनं असेल, दिदींबद्दल विचारलं जायचं. तसं एक विशेष मासिक निघायचं आणि ते मासिक पूर्णपणे लता मंगेशकर या विषयाला वाहिलेलं होतं. आणि त्यात हृदयनाथ मंगेशकरांना त्यांना सांगितलं की तुम्ही यात काहीतरी दिदींबद्दल लिहून द्या, आम्हाला एखादा लेख लिहून द्या किंवा तुम्हाला जे हवं ते लिहून द्या. त्यावर त्यांनी एक साक्षात कविताच लिहून दिली. कवितेला शीर्षक दिलं गाणारं झाड. तो कल्पवृक्ष नव्हता, तो कल्पवृक्ष नव्हता, तो वादळात उन्मळून पडलेला साधा वृक्ष होता. मातीत मिळण्यासाठी मातीच्या तोडल्या होत्या पायातल्या गाठी. त्याच्या जीर्ण देहावर होती जागोजाग पक्ष्यांची घरटी. पंखवाले गेले होते उडून, चिमणे मात्र बसले होते बावरून. अनंतात अडकलेली वृक्षाची दिठी पाणावत नव्हती चिमण्यासाठी. भिजलेले डोळे ओले कसे व्हावे, भिजलेले डोळे ओले कसे व्हावे, सारा खेळ पाहता होते एक माळरान उजाड. सारा खेळ पाहत होते एक माळरान उजाड, उगवलं त्यावर एक गाणारं झाड. शुष्क गवतावाड डोकं लपवलेले ते कातळ, शुष्क गवतावाड डोकं लपवलेले ते कातळ, हसायचे ऐकून तो सूर कोवळा नितळ. मग माळावरली झुडपं उगाच थरथरायची, अंगावरला भकासपणा झटकून जागी व्हायची. मग गवतही एका शिस्तीत लयीत मान फिरवी आणि पिवळ्या रंगातली एक अनोखी छटा दाखवी. पण एक गोष्ट जाणवे माळाला त्याचं गाणं ऐकून, पण एक गोष्ट जाणवे माळाला त्याचं गाणं ऐकून, आपला सारा उदासपणा यानं घेतलाय शोषून.
कोवळ्या नव्हाळीतली ती आर्त भावना, कोवळ्या नव्हाळीतली ती आर्त भावना ऐकून उदास माळ दिसे अधिकच केविलवाणा. मग आपल्या अनंत अनुभवांचे रस एका आशेने माळ पाजे झाडाच्या मुळीस आणि अनंत रंगांनी सजलेलं गाण ऐकण्यास करी जीवाचे कान. पण अलीकडे माळावरल्या मृगजळात झाडालाच दिसतं एक गाणारं झाड आणि एक नवीन सुरावली ऐकून झाडाने स्वीकारली एक मूक धून. पण कधीकधी उर्मीत गात ते विराण्या आणि माळ ते या विचारात होते उदासवाणा. हे माझ्यामुळे गात होते की गात होते माझ्यासाठी? हे माझ्यामुळे गात होते की गात होते माझ्यासाठी? माझी उदासी यांच्या गाण्यासाठी होती की होती माझ्यासाठी? एक गाणारं झाड.
साक्षात हृदयनाथांनी दीदीवर लिहिलेली ही कविता आहे. याच कॉम्बिनेशनचं हे गाणं आपल्यासमोर सादर करते आरोही प्रभुदेसाई.